ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. म्हैसाळमध्ये ‘मिले सुर मेरा तुम्हारा’ दोन्ही आमदारांची संयुक्त उपस्थिती, महायुती एकसंघ लढणार असल्याचा दमदार संदेश. म्हैसाळ गटात भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट या दोन्ही पक्षांच्या आमदारांनी एकत्रितपणे उपस्थिती दर्शवून महायुती एकसंघ असल्याचा स्पष्ट आणि सूचक संदेश दिला आहे. येथे झालेल्या महाविकासाच्या उद्घाटन कार्यक्रमात माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेश खाडे आणि विधान परिषद सदस्य आमदार इद्रिस नायकवडी हे दोघेही एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून उभे राहिले. त्यामुळे आगामी निवडणुकांसाठी महायुती म्हैसाळ गटात एकत्र लढणार असल्याचे संकेत प्रकर्षाने उमटले.
याप्रसंगी बोलताना आमदार डॉक्टर सुरेश खाडे म्हणाले की, आता आणखीन एक आमदार आपल्या सोबत आहे. त्यांच्या माध्यमातून निधी उपलब्ध होत असून विकास कामांना गती मिळत आहे. आपण सर्वजण मिळून म्हैसाळचा सर्वांगीण विकास करू. त्यांच्या वक्तव्यातून महायुतीतील ऐक्याचा सूर ठळकपणे दिसून आला. म्हैसाळ येथे एकूण 3 कोटी 9 लाख रुपयांच्या विकास कामांचा प्रारंभ करण्यात आला. या कार्यक्रमास जिल्हा नियोजन समितीचे सदस्य दीपक शिंदे म्हैसाळकर, सुरेश आवटी, सरपंच रश्मी शिंदे म्हैसाळकर, उपसरपंच पद्मश्री पाटील, आबासाहेब शिंदे म्हैसाळकर, महावीर पाटील, दिलीप कुमार पाटील, महादेव दबडे, गणेश निकम, बोलवाडचे सरपंच निगार शेख, देवजी साळुंके, आप्पांना चौगले, DR Shinde, Manoj Jadhav, Sambhajirao Shinde, Abhay Kabure, doctor Tatyaso Chougale, Vishwasrao Chavan, Narasgonda Patil, ND Patil, Anil Kabure, Vasant Khandekar, Amar Shejwalkar, Pravin Chougale, Balasaheb Ghorpade, Pandurang Dhamane, Sanjay Koli, Sunil Belve, Shashikant Kadam, Vasudev Kamble, Lobhanna Kamble, Ramzan Mulani उपस्थित होते. भाजप व राष्ट्रवादी अजितदादा पवार गट या दोन्ही पक्षांची म्हैसाळ जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवण्याची इच्छा असली तरी दोन्ही आमदारांच्या मैत्रीपूर्ण उपस्थितीमुळे या भागातून महायुती एकवटून लढणार असल्याची शक्यता अधिक वाढली आहे. दोन्ही नेत्यांनी दिलेल्या संदेशामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह पाहायला मिळाला. म्हैसाळ परिसराच्या विकासात महायुतीचे ‘मिले सूर मेरा तुम्हारा’ असे राजकीय सूर भविष्यात अधिक ठळक होतील, असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
पण असू दे, काही अडचण नाही, अजून माझ्याकडे 5 वर्ष आहे. त्यामुळं अजून आपल्याला 5 वर्षात बरंच काही राहिलं असेल तर कव्हर करता येईल. सुरेश भाऊंची जबाबदारी आहे, प्राथमिक जबाबदारी पहिली सुरेश भाऊंची, पण आम्ही महायुतीत आहे, त्यामुळे श्रेयवादाचा एक विषय नाही आमचा. जे काही आमच्या महायुतीच्या शासनाने केले, मग माझ्या फंडात असेल, त्यांच्या फंडात असेल तर हे सगळं महायुतीच्या माध्यमातून आपण केलं. या पुढच्या काळात सुद्धा या शहराचा मंचावर मला एक बैठक घेतली होती की आपण शहराला समजून घेऊया, पहिला म्हैसाळ गावाला समजून घेऊया आणि म्हैसाळचा आराखडा समजून घेऊया, जेणेकरून मग त्यात प्रायोरिटी लावता येईल आणि प्रायोरिटीमध्ये मग विभागणी करता येईल की भाऊ तुम्ही काय करणार, मी काय करायचं, असं करता येईल. आता कसं आहे, मी मतदारसंघापुरता मर्यादित आमदार असलो तरी माझ्याकडे महाराष्ट्राचं सगळं काय काय किरकोळ चुरकोळ बघत बघत सगळं फार चंद्रपूर, गडचिरोली, नंदुरबारपासून सगळेच कव्हर करायला लागतात मला. पण आता मी तो विषय जरा करत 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 मर्यादित आणलेला आहे, कारण मला माझ्या गावाचा, माझ्या तालुक्याचा, माझ्या जिल्ह्याचा पण कुठेतरी विकास साधता आला पाहिजे आणि तो त्यांचा अधिकार, हक्क आहे. म्हणून त्या दृष्टिकोनातून माझे प्रयत्न असतात. निश्चितपणानं म्हैसाळ ग्रामपंचायतीनं जे काम केलेलं आहे ते निश्चितपणानं वाखाणण्याजोगं आहे, इतरांना अभिमानानं दाखवण्याजोगं आहे.
त्यामुळे आलो. कार्यक्रम करत असताना एक आढावा घेणं ही महत्वाची गोष्ट असते. मागल्याच महिन्यामध्ये मी 12 कोटी 78 लाखाची उद्घाटन केलं. त्यामध्ये विजयनगर ते ढवळी 7 कोटी 11 लाख, म्हैसाळ शेडबाळ रस्ता 4 कोटी 98 लाख, गावातले आंतरिक रस्ते 57 लाख आणि मराठा समाजाचा संरक्षण भिंती 12 लाख अशी माझ्याकडे उद्घाटन केली. अशी मिळून 12 कोटी 78 लाखाचे उद्घाटन. एकूण संरक्षण भिंत 56 लाख, अंबिकानगर संविधान भवन 30 लाख आणि म्हैसाळ शेडबाळ रस्ता 20 लाख रुपयाचे अशी 1 कोटी 6 लाखाची आज उद्घाटन. आजपर्यंत या म्हैसाळ मला तुम्ही खूप आशीर्वाद दिले, 4 वेळा तुम्हाला तुम्ही आमदार केलं, प्रत्येक वेळी या म्हैसाळ मत देखील देतात आपल्याला, चांगलं मत देखील मिळतात आणि त्या वजनाचाच विकास व्हावा ह्या माध्यमातून मी काम करत असतो. आजपर्यंत जर आपण जर बघितलं, आज 39 कोटी मी आतापर्यंत ह्या गावाला दिले. किती? 39 कोटी. अजून दुसरे मोजायचे तुम्हाला. वणी साहेब, अजून एक उद्घाटन आहे, ते मोठ्या प्रमाणात करू आपण उद्घाटन. एक पूर काय म्हणतात, पूर संरक्षण भिंत. आपल्या गावात जिथं पूर येतो, आतमध्ये पहिला एंट्री करतो, तिथं संरक्षण भिंत बांधायला पाहिजे, म्हणजे पूर थांबेल तिथं, गावाला संरक्षण मिळेल. असे 5 कोटी रुपये आता मंजूर झाले, त्याचं टेंडर निघाले, कॉन्ट्रॅक्ट फायनल झाले. थोड्या वेळात आचारसंहितेच्या माध्यमातून थोडं झालं तर आपण तेही आपण दादा बाबांनी मला सांगितलं की मागच्या 2 मागण्या आहेत. एक जो प्लॅन ट्रीटमेंट पाण्याचा प्लॅन आहे तिथे सोलर पॅनल बसवून द्या. आम्ही इथं विहिरीमध्ये एक मोटर बसवली असतं तरी स्पीच काय मोटर काय म्हणतात?